नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या चौदा ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग तर खूपच जबरदस्त आहे, शेवटपर्यंत बघत राहा. आज मित्रांनो पार्थ आणि काव्याने एकमेकांना जेवण भरवलेलं आहे आणि दुसरीकडे मात्र नंदिनीची अजूनसुद्धा बारा तासच शिल्लक राहिलेले आहेत, तरीसुद्धा तिची काही तयारी काही दिसत नाही आहे, म्हणजे पुरावे गोळा करायसाठीची तयारी तिची काही दिसत नाही आहे. आणि इकडे मात्र वसुंधरा चक्क कारागृहामध्ये दीपकपर्यंत पोहोचलेली आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. मित्रांनो काल आपण बघितलं जीवा नंदिनीला एकेकांची नावं घेऊन घास भरवत असतो आणि ज्यावेळेस तो स्वतःच्या नावाने घास भरवू लागतो आणि जी असं म्हणून तो परत आपला हात मागे घेतो. तर नंदिनी आता त्याला विचारते, काय झालं, तुमच्या नावाचा घास दिला तर मी खाणार नाही का? तर नंदिनीने असं म्हटल्यानंतर जीवा थोडासा भावूक होतो आणि नंदिनीला म्हणतो एक घास जीवाचा असं म्हणून तो आता त्याचा घास सुद्धा नंदिनीला भरवतो आणि म्हणतो येस व्हेरी गुड. आणि त्यानंतर आता नंदिनी मात्र त्याच्या हातानेच खाऊ लागते आणि ती खात असताना तिच्या ओठाला अन्नाचा एक कण लागतो. तर तेव्हा जीवा ते बघतो आणि नंदिनीला इशारा करून सांगू लागतो. तर तेव्हा नंदिनीला मात्र काही कळतच नसतं आणि आता यावेळेस मात्र जीवा आपल्या हाताने नंदिनीच्या ओठावरचा अन्नाचा कण बाजूला करतो आणि त्यानंतर मित्रांनो तो पूर्ण वरण भात नंदिनीला भरवून रिकामा होतो आणि नंदिनीला म्हणतो, अरे वा, बघता बघता पूर्ण वरण भात संपला की, वा बेस्टच आहे असं म्हणतो. त्यानंतर आता तिला पाणी सुद्धा देतो आणि नंदिनी आता पाणी सुद्धा पिऊन मोकळी होते. तर मित्रांनो आता जीवाला तो क्षण आठवतो ज्यावेळेस विक्रम आणि मानिनीच्या ॲनिव्हर्सरीमध्ये विक्रमने सांगितलेलं असतं की तुमचा पार्टनर हा तुमचा वरण भात असतो, लक्षात ठेवा आणि प्रत्येकाने शोधा आपला आपला वरण भात. आणि मित्रांनो आता जीवाला तर त्याचा वरण भात सापडलेला असतो आणि तो मनातल्या मनात म्हणतो, नंदिनी तू माझा वरण भात आहेस का नाही मला माहिती नाही, पण मी तुला कधीच उपाशी झोपू देणार नाही. तर आता नंदिनी जीवाला thank you असं म्हणते आणि खाल्ल्यानंतर कळालं की पोटात खरंच खड्डा पडला होता असं त्याला सांगते आणि आता जरा ठीक होईल असं म्हणून ती तिथून उठून बाजूला जाते. आणि त्यानंतर जीवासुद्धा उठून तिच्यासमोर येतो आणि तिला म्हणतो, तुला एक विचारू का, तू चोवीस तास मागून घेतलेले आहेस खरे, पण या चोवीस तासामध्ये कुठला पुरावा घेऊन येणार आहेस असं त्यानं विचारल्यानंतर नंदिनी आपलं तोंड जरासं बाजूला फिरवते आणि ती विचार करू लागते. तर मित्रांनो आता बघा इकडे घरामध्ये सर्वजण जेवायसाठी इकडे बसलेले असतात. तर तेव्हा पार्थ मात्र विचारात हरवून गेलेला असतो. तर काव्या त्याला देशमुख अशी हाक मारते आणि विचारते, कसल्या विचारात पडलेला आहे? तर पार्थ सांगतो, काही नाही, आता ना आईशी बोलणं झालं माझं फोनवरती, पण असं जाणवलं की घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण काय आहे ना ते नीट कळालं नाही. तर तेव्हा ती बाई पार्थला म्हणते, असू दे असू दे, आता घरचा विचार करू नका, जेवण वाढलेलं आहे ना तर मग ते जेवा असं तिने सांगितल्यानंतर आता पार्थ जेवायला सुरुवात करतच असतो. इतक्यात काव्या त्याच्या समोरचं ताट काढून घेते आणि त्याला म्हणते, तुमचं तुम्ही वाढून घ्या, हे ताट मी माझ्यासाठी वाढलेलं आहे असं म्हणून ती खात असते. तर आता पार्थ परत तिच्या हातामधून ते ताट काढून घेऊ लागतो आणि म्हणतो, आता हे मी जेवत आहे ना, आणि असं म्हणून ते दोघे सुद्धा भांडू लागतात. तर तेव्हा ते दोघे नवरा बायको सुद्धा त्या दोघांच्याकडे एकसारखे बघतच असतात. तर काव्या पार्थला म्हणते, अहो काय चाललंय तुमचं, तुम्ही असं लहान मुलासारखं भांडू नका हो. तर पार्थ तिला म्हणतो, लहान बाळासारखं मी नाही तर तुम्ही भांडता, कायम भांडता कायम, द्या इकडे ते ताट माझ्याकडे, असं म्हणून ते ताट परत स्वतःकडे घेतो. तर काव्या त्याला म्हणते, तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी कायम अशी लहान मुलासारखी भांडते का, असं म्हणून ती परत ताट आपल्याकडे घेते. तर पार्थ तेव्हा हो असंच म्हणतो. तर काव्या त्याला म्हणते, वाटेल ते बडबडू नका देशमुख, असं ती म्हणत असते. तर तेव्हा पार्थ परत ते ताट आपल्याकडे घेतो. तर पार्थ म्हणतो, अहो मी तुम्हाला न्यायला तिकडून इकडं आलेलो आहे आणि मला भूक लागलेली आहे, द्या ते ताट इकडं, असं म्हणून तो परत ते ताट आपल्या हातामध्ये घेतो. आणि परत ते दोघे एकमेकांच्या सोबत जोरजोराने भांडू लागतात. तर तेव्हा ती बाई त्या दोघांच्या वरती ओरडते, अरे काय चाललंय तुमचं, काय कुत्र्या मांजरासारखं भांडताय, अरे तुमचा काय बालविवाह झालाय काय, असं म्हणून ती आता दात काढून मोठमोठ्याने हसू लागते. आणि जरासं रागात आपल्या नवऱ्याकडे बघते तर तेव्हा तो नवरा सुद्धा मोठमोठ्याने दात काढून हसू लागतो. तर समोर बघते तर पार्थ आणि काव्या मात्र हसतच नसतात. तर ती बाई म्हणते, हसायला काय पैसे लागतात का, बरं ते राहू देत, चला जेवून घ्या. आणि आता ना दोघांनी सुद्धा एका ताटातच जेवायचं, जेवा असं म्हटल्यानंतर पार्थ तर चांगलाच खुश होतो आणि म्हणतो अरे वा. आणि त्यानंतर तो काव्याकडे बघतो तर काव्या मात्र डोळे मोठे करून रागाने त्याच्याकडे बघत असते. तर पार्थ लगेचच आपला टोन बदलतो आणि म्हणतो, अरे वा वा, असं नाही चालणार, दोन ताटं लागतील, दुसरं ताट द्या आम्हाला. तर ती बाई एकदमच त्याला म्हणते, आमच्याकडची ताटं संपलेली आहेत, सांगितलंय ना एका ताटातच जेवायचं तर मग एका ताटातच जेवायचं. आणि हणम्याने मला सांगितलंय की तुमचं ताजं ताजं लग्न झालंय म्हणून आणि ताज्या ताज्या मंगळसूत्राच्या वाट्या सरळ केल्यात म्हणून हे सुद्धा सांगितले मला. आणि आता ताजं ताजं वाढलंय, गरम गरम वाढले तर गप गुमान गिळायचं मी सांगते म्हणून, आणि दोघांनी सुद्धा एका ताटातच जेवायचं. तर तिने असं सांगितल्यानंतर सुद्धा हे दोघे जण असेच शांत बसलेले असतात. तर ती बाई त्या दोघांना विचारते, काय होतंय, लाज वाटते का? तर पार्थ म्हणतो, मला नाही, मला तर अजिबात नाही वाटत, यांना वाटते यांना. तर आता काव्या एकदम हळू आवाजातच पार्थला म्हणू लागते, काय हो काय गरज होती आपली सगळी एवढी स्टोरी त्यांना सांगायची? तर पार्थ सुद्धा तिला हळू आवाजात सांगू लागतो, अहो म्हटलं जर आपली स्टोरी सांगितल्यानंतर यांच्यामधली भांडणं कमी होतील, पण हे सगळं काही आपल्यावरच उलटलं. तर काव्या त्याला म्हणते, अहो काही काय बोलताय? तर पार्थ म्हणतो, काही काही नाही, असं म्हणून तो हसत असतो. तर मित्रांनो आता काव्या तर एक शक्कल लढवते आणि आपल्या ताटामधली अर्धी भाकरी बाजूला करते आणि पार्थसाठी अर्धी भाकरी बाजूला करते आणि त्यानंतर वांग्याचे सुद्धा दोन तुकडे करून आज बाजूला बाजूला ठेवते आणि पार्थला म्हणते, ही बाजू माझी आहे आणि ही बाजू तुमची आहे. तर तेव्हा ती बाई ते बघते आणि काव्याला म्हणते, अगं ए बाई, संसारात आमचं तुमचं काही नसतं, जे काही असतं ना ते सुद्धा दोघांचंच असतं, भांडण सुद्धा आणि प्रेम सुद्धा. तर पार्थ तिला म्हणतो, कळलं का तुला? तर आता ती बाई शंकेनेच त्या दोघांना विचारते, पण ते राहू देत, मला खरंच सांगा तुमच्या दोघांचं लग्न खरंच झालंय ना?
तर पार्थ आता तिला विचारतो, अहो तुम्ही सारखं सारखं का संशय घेता हो, लग्न झालंय का नाही ते? तर तेव्हा ती बाई पार्थवरती जोराने ओरडते, अहो संशय येणार नाही तर काय, तुम्ही भांडतायच ना असं कुत्र्या मांजरासारखं, मग संशय येतोच ना, मग आता तुमचं लग्न झालंय म्हणताय ना तर मग सिद्ध करून दाखवाच. तर पार्थ विचारतो, अहो कसं काय, कसं सिद्ध करून दाखवायचं होते? तर तेव्हा ती बाई म्हणते, कसं सिद्ध करायचं म्हणजे काय, तुम्ही भरवा एकमेकांना, ते सुद्धा आमच्या समोर. असं तिने सांगितल्यानंतर पार्थ तर आपले डोळे मोठे करून खुशच होतो आणि थोडी बारीकशी स्माईल करतो. तर काव्या मात्र डोळे मोठे करून ती घाबरलेलीच असते. तर ती आता त्या बाईला म्हणते, कशाला करायचंय सिद्ध, हे काय माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे ना, मग झालं की सिद्ध. तेव्हा ती बाई काव्याला विचारते, कोणाच्या मंगळ नावाचं मंगळसूत्र घातलंयस ग तू, मग त्याला भरवायला तुला कसली लाज वाटते ग? आणि त्यानंतर ती आपल्या बांगड्या मागं घेते आणि म्हणते, मी सांगते बराबर बोला ना, एका ताटात जेवताय का नाही तुम्ही? असं ती म्हणत असताना पार्थ म्हणतो, अहो नाही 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 थांबा थांबा, भरवतोय भरवतोय. तर ती बाई म्हणते, मग भरव लवकर भरव. तर पार्थ आता म्हणतो, नाही ठीक आहे, त्या एवढं म्हणतायत ना, फोर्स करतायत म्हणून ठीक आहे, असं तो आता काव्याला सांगतो आणि हळूच तिरकस जरासं काव्याकडे बघतो. तर तेव्हा काव्या मात्र जाम चिडलेली असते आणि त्याला एकदम हळू आवाजात म्हणते, चला तुम्ही घरी, बघतेच मी तुम्हाला. तर पार्थ म्हणतो, आता काय झालं, असं म्हणून तो एक घास आपल्या हातामध्ये घेतो. आणि मित्रांनो इकडे कसं जीवाने नंदिनीला भरवलेलं असतं, अगदी तसंच प्रेमाने पार्थ सुद्धा इकडे आता काव्याला भरवू लागतो. आणि ते बघत असताना हे दोघं नवरा बायको तर जाम खुश झालेले असतात आणि एकमेकांच्याकडे बघून हसत असतात. तर मित्रांनो आता तो सायकलवाला दादा सुद्धा त्या त्याच्या बायकोला भरवत असतो. तर तेव्हा ती बाई डोळे मोठे करते आणि काव्याला ओरडते, आता तू भरव ग, असं म्हटल्यानंतर आता काव्यासुद्धा तोंड वाकडं करून जरासं घास आपल्या हातामध्ये घेते आणि पार्थच्या तोंडात घालते. तर मित्रांनो पार्थ तर मुद्दामून इथे आगाऊपणा करतो आणि काव्याचं बोट आपल्या दातातच दाबून धरतो आणि ते बघितल्यानंतर ती बाई मोठमोठ्याने हसू लागते आणि इतक्यातच घंटा वाजल्याचा आवाज होतो. तर ती बाई म्हणते, अरे घंटा वाजली. तर पार्थ आपल्या हृदयावरती हात ठेवतो आणि ऐकू आली का तुम्हाला असं विचारतो. तर ती बाई म्हणते, अरे ती आज श्रावण आहे ना, आरती संपली म्हणून घंटा वाजली. तर पार्थ आता मनातल्या मनात खूपच खुश झालेला असतो आणि बोलू लागतो की क्या बात आहे, हा ना माझ्या आयुष्यातला सगळ्यात बेस्ट श्रावण आहे. आज देवळातून सातच फळ मिळाले. देवा माझ्या आणि काव्याच्या संसाराचा गाडा ना मी एकट्याने ओढतो, पण मध्ये मध्ये अशी ही दरड कोसळू दे म्हणजे हे नातं ना ढासळणार नाही, असं म्हणून तो मनातल्या मनातच हसत असतो. तर तेव्हा काव्या आता जरा त्याच्याकडे बघते आणि म्हणते, देशमुख जेवा आता, असं म्हटल्यानंतर पार्थ आता परत आपलं तोंड उघडतो आणि आ आ असं करू लागतो. तर आता काव्या परत त्याच्याकडे रागानं बघते. तर पार्थ आता परत त्या दोघांच्याकडे बघतो आणि ही भरवत नाही आहे असा इशारा करतो. तर ती बाई परत काव्यावरती ओरडते, म्हणते अगं भरव ना लवकर त्याला. तर पार्थ परत आपलं तोंड उघडतो आणि काव्या त्याला परत एक घास भरवते. तर तेव्हा ती बाई आता त्या दोघांच्याकडे बघून हसू लागते, म्हणते लई भारी लई भारी. तर पार्थ म्हणतो आता मी भरवायचं ना, असं म्हणून तो आता काव्याला परत एक घास भरवू लागतो. आणि काव्या मात्र मध्ये मध्ये एकदम खोटी खोटी स्माईल त्या दोघांना देत असते आणि ती मात्र खूप जाम रागाला आलेली असते. तर मित्रांनो आता बघा इकडे नंदिनी जीवाला सांगू लागते, त्याला म्हणते पुरावा तर मी शोधणारच आहे, माझा सगळा चांगुलपणा ना पणाला लावून वसू आत्यांचं सत्य मी सगळ्यांच्या समोर नक्कीच आणणार आहे. तर जीवा तिला विचारतो, अगं हो पण तू नक्की काय करणार आहेस मला सांग तरी.
तर नंदिनी जीवाला म्हणते, नाही जीवा, ही ना माझी एकट्याची लढाई आहे, मला एकटीलाच लढू द्यात. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अगं पण मी आहे ना तुझ्यासोबत, आपण एकत्र लढूयात. तर नंदिनी त्याला म्हणते, अहो नाही नको, कारण ना मला तुम्हाला कुठल्याही अडचणीत टाकायचं नाहीये. आज नाही म्हटलं तरी बाबा थोडं नाराजच आहेत माझ्यावरती आणि मला माझ्यामुळे ना त्यांनी तुमच्यावरती चिडायला नको आहे. तर जीवा तिला म्हणतो, अगं पण माझ्यामुळे जर तुला हेल्प होणार असेल ना तर बाबा का चिडतील माझ्यावरती? हे बघ, तू वसू आत्यांच्यावरती आरोप केलेला आहेस, त्यामुळे आई बाबा ऑलरेडी डिस्टर्ब आहेत, पण तरीसुद्धा त्यांना माहिती आहे की तू उगाच आरोप नाही करणार आणि तसं त्यांनी बोलून सुद्धा दाखवलेलंच आहे. तर नंदिनी म्हणते, अहो हो, पण तुम्ही माझ्याबरोबर उगाचच भरडले जाल याची मला भीती वाटते. तर जीवा म्हणतो, अगं भीती मला सुद्धा वाटते नंदिनी, तुझ्यासोबत उलटसुलट काही होईल याची, आणि भरडले जाणारच असो ना तर दोघं एकत्र भरडले जाऊ, काय हरकत आहे? लग्नामध्ये सप्तपदी चालत असताना आपण एकमेकांना कुठल्याही संकटात सोबत देऊ असं म्हटलं होतं ना, आणि तरीसुद्धा तू मला मागे हटायला सांगतेस. तर नंदिनी आता त्याला म्हणते, कारण जे लग्न आपण मोडायला निघालेलो आहे ना त्यामुळे त्या वचनांना काहीच अर्थ नाहीये जीवा, त्यामुळे प्लीज प्लीज तुम्ही आता हट्ट करू नका आणि तुम्ही आता मला सगळ्यांच्या समोर सपोर्ट केलं ना त्याबद्दल thank you, पण आता जे काही करायचं आहे ना ते मीच करणार, असं सांगून ती आता जीवाला गप्प बसवते. तर मित्रांनो आता बघा इकडे रम्या आणि वसुंधरामधलं बोलणं त्यांनी दाखवलेलं आहे. तर रम्या वसुंधराला म्हणते, अगं आई, ती नंदिनी काय पुरावा घेऊन येईल ना हे आपल्याला माहिती नाही, आपल्याला तिच्या एक पाऊल पुढे असायलाच हवं. तर वसुंधरा रम्याला म्हणते, अगं ती काय करणार आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे, कारण नंदिनीला मी चांगली ओळखून आहे आणि अगं ती तिचा पुढचा डाव खेळायच्या अगोदर ना मी माझी पुढची चाल खेळून रिकामी झाली असेल. तर रम्या म्हणते, जसं आत्ता तू नंदिनीच्या आधीच तू तुझी चाल खेळून मोकळी झालीस तशीच ना? तर वसुंधरा म्हणते, हो अगदी तशीच. तर रम्या तिला म्हणते, अगं आई मानलं हा तुला, कारण नंदिनीचा कॉन्फिडन्स वाढावा म्हणून तू मुद्दामून दीपकचा नंबर तुझ्या मोबाईलमधून डिलीट केला नाहीस आणि तिने घरातल्या सगळ्यांना सांगायच्या आधी तू तो डिलीट केलास आणि घरातल्या सगळ्यांच्या समोर तिला तोंडावर पाडलंस, असं म्हणून ती मोठ्याने हसू लागते. तर वसुंधरा म्हणते, अगं साधेपणा भोवला गं तिला, दीपकचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये बघितल्यानंतर तो नंबर मी डिलीट करू शकते हे सुद्धा तिच्या डोक्यात आलं नाही, बावळट कुठली. आणि तिला कदाचित असं सुद्धा वाटलं असेल की सगळ्यांच्या समोर घाबरून मी कबूल करेन, मी हे सगळं माझं मीच केलं, मला माफ करा वगैरे वगैरे, असं म्हणून त्या दोघेसुद्धा मोठ्याने हसू लागतात. तर रम्या म्हणते, अगं आई करेक्ट करेक्ट, असं वाटलंच असणार आहे तिला. आणि बाय the way दिलेल्या चोवीस तासांच्या पैकी चार तास संपले सुद्धा. तर तेव्हा वसुंधरा म्हणते, अगं आता हे राहिलेले तास सुद्धा संपतीलच आणि उद्या ती नंदिनी या घराच्या बाहेर असेल हा शब्द आहे वसुंधराचा, आणि उद्या मी काय करते ना ते बघच रम्या, असं म्हणून ती डोळ्यामध्ये सुडाचा आग घेऊन उभी असते. तर मित्रांनो आता इकडे मात्र पार्थ खूप अस्वस्थ झालेला असतो आणि तो बाहेर एकटाच फिरत असतो आणि मनातल्या मनात म्हणतो, आई फोनवरती थोडी डिस्टर्ब आहे असं मला वाटलं आणि घरामध्ये मेजर तर काही घडलं नसेल आणि मला उद्या लवकर जायला पाहिजे असा तो विचार करत असतो. इतक्यात तो दादा तिथे येतो आणि पार्थला विचारात बघून त्याच्याजवळ जाऊन, अरे काय रे कसला विचार करतोयस एवढा, घरचा विचार करतोयस का, असं त्याला विचारतो.
तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो मी घरचा विचार करतोय. तर तो दादा त्याला म्हणतो, अरे तुझी कारभारीण तुझ्यासोबत असताना तू एवढा घरचा विचार करतोयस म्हणजे अरे आखरीतच आहे हे सगळं. तर पार्थ त्याला विचारतो, आखरीत म्हणजे? तर तो दादा सांगतो, आखरीत म्हणजे नवल, नवल आहे सगळं. तर पार्थ म्हणतो, अच्छा नवल का, पण ते एक बरोबर आहे, माझी कारभारीण इथं माझ्याबरोबर आहे, ते त्या घरी असत्या आणि मी इथं अडकलो असतो ना तर मला सारखं फोन करून बडबड केली असती, तुमच्यामुळेच दरड कर कोसळली आणि ते खापर सुद्धा माझ्या डोक्यावरच फोडलं असतं, असं म्हणून तो हसू लागतो. तर तेव्हा तो दादा सुद्धा हसतो आणि पार्थला म्हणतो, अहो पण जरा हळू बोला, कारण त्यांनी त्यांना जर ऐकलं ना तर आतमध्ये त्यांना उचक्या लागतील आणि मग येईल तुमच्यासोबत भांडायला. तर पार्थ म्हणतो, हो तेही होऊ शकतं आणि त्यांना दरडीसारखे आहेत, कधीसुद्धा माझ्यावरती कोसळू शकतात. तर तेव्हा तो दादा म्हणतो, म्हणजे तुम्ही पण घाबरता त्यांना? तर पार्थ म्हणतो, अहो तुमच्यापेक्षा कमीच. तर तो दादा म्हणतो, अहो मी काय घाबरत नाही, वाईस भीती वाटते मला. तर पार्थ म्हणतो, तुमची वाईस भीती ना मी बघितलेली आहे सायकलची चेन लावल्यापासून. आणि म्हणतो, पण एक विचारू का दादा तुम्हाला? असं म्हणून ते दोघे आता खाली बसतात आणि छान गप्पा मारू लागतात. तर पार्थ विचारतो, दादा मला एक गोष्ट सांगा, ताई तुमच्या मागे एवढं लाटणं वगैरे घेऊन लागतात, पण मग तुम्ही कसं काय सहन करता? तर तो दादा सांगतो, अहो मी कुठं सहन करतोय, उलट तीच सहन करत असते मला. तर पार्थ विचारतो, म्हणजे काय? तर तो दादा सांगतो, अरे तू माझ्या तब्येतीवरती जाऊ नको, माझ्यात लई मस्ती आहे, मला ना पत्ते कुटायचा लई नाद आहे, दिवसभर मी जी मेहनत करून कमाई करतो ना ती रात्री जाऊन जुगारात हारून येतो, मग ती बसते ना बोंबलत, बरोबर आहे ना रे तिचं पण. अरे पहिला तर ना मी जाम पिऊन यायचो, अरे फुल टाईट पिऊन यायचो मी. तर तेव्हा पार्थ म्हणतो, पिऊन यायचात? तर तो दादा म्हणतो, अरे हो ते पण ती सहन करायची, माझ्याशी जाम बोलायची, मला शिव्या द्यायची, नको नको ते बोलायची, हाणायची मारायची, पण एकदा का तिचा राग गेला ना की मग प्रेमानं माझ्याजवळ येऊन बसायची, माझ्या गालावरून हात फिरवायची आणि मला विचारायची, हणम्या लागलं का रे तुला, असं छान प्रेमानं विचारायची. आणि त्यानंतर वर विचारायची, भूक लागली असेल ना. आणि ती असं सगळं काही विचारात विचारत असताना मग मी पण थोडासा भाव खायचो आणि बराच वेळ काही बोलायचोच नाही. आणि नंतर असं रागात टेचात विचारायचो, कारभारीण तू जेवलीस का? आणि एकदा का मी तिला कारभारीण बोललो ना की मग ती मला कवटाळून घट्ट मिठी मारायची आणि थाय बोकून रडायची. तर पार्थ म्हणतो, अरे वा मग छानच आहे तुमचं, आणि म्हणजे तुम्ही वरवर फक्त राग दाखवता आणि आतून प्रेम करतात की तुमच्यावरती खूप. तर तेव्हा तो दादा म्हणतो, अरे प्रेम काय, तो माझा फणस आहे फणस, आई कशी बघितली की नाही, असं तो म्हणत असताना पार्थ म्हणतो, अहो काही काय बोलताय. तर तो दादा सांगू लागतो, म्हणजे बाहेरून टोचणारी असली ना तरी सुद्धा आतून ना माझ्यासाठी बरंच काहीतरी सोसणारी आहे ती. तर तेव्हा पार्थ म्हणतो, अहो दादा एवढं सगळं कळतंय तर मग सोडून द्या ना पत्ते खेळायचं. तर तेव्हा तो दादा म्हणतो, अरे सगळं कसं काय सोडणार, तिच्यासाठी दारू सोडली नाही का मी? तर पार्थ विचारतो, सोडली कशी काय सोडली? तर दादा म्हणतो, सोडली कुठं, मला सोडायला लागली. काय झालं माहिती आहे का, असं म्हणून तो तिथून उठतो आणि ॲक्टिंग करून दाखवू लागतो. म्हणतो, एकदा काय झालं माहिती आहे का, असं मी फुल टाईट होऊन आलो होतो.
आणि तिला म्हणू लागतो म्हणू लागलो उठ आणि हिंमत असली तर बोल मला. पण ती त्यावेळी बोलायलाच तयार नाही, मला हाणला नाही, मारला नाही. आणि मग तिनं काय केलं माहिती आहे का, तिने एक पोतं घेतलं, त्या पोत्यावरती बसली आणि दुसरं पोतं बाजूला ठेवलं आणि त्या पोत्यावरती मला बसायला सांगितलं. आणि मग मला विचारते कशी माहिती आहे का, चपटी मारणार का? तर पार्थ म्हणतो काय सांगताय, त्यांनी विचारलं तुम्हाला? तर दादा म्हणतो नुसती विचारली नाही तर चपटी काढली, उघडली आणि उघडल्यानंतर दोन ग्लासांच्या मध्ये ओतली आणि मला म्हणते कशी, आजपासून म्या सुद्धा पिणार तुमच्याबरोबर रोज. असं तिने बोलल्यानंतर माझीने एकदम उतरली आणि तिने काय केलं माहितीये का, तिने तो ग्लास घेतला आणि तोंडाला लावायला निघालीच होती, तर मी तो ग्लास असा उडवून दिला आणि तिला म्हणालो की आजपासून मी दारू सोडली तुझ्यासाठी. आणि तेव्हापासून मग मी दारू सोडली. तर पार्थ म्हणतो अरे वा वा वा, ताईंनी ना दारू सोडवण्यासाठी चांगलीच शक्कल लढवली. तर तो दादा म्हणतो हा बरोबर आहे. तर पार्थ आता विचारतो पण मग त्यांनी पत्त्यांच्या बाबतीत हे का नाही केलं? तर तो दादा सांगू लागतो पत्त्यांच्या बाबतीत सुद्धा तिने हे केलं होतं, पण यावेळी ना मी मागे नाहीच हटलो, यावेळी मी पत्ते घेतले आणि तिला शिकवायला सुरुवात केली. असं म्हटल्यानंतर ते दोघे सुद्धा हसू लागतात. तर पार्थ म्हणतो अहो काय बोलताय तुम्ही दोघे सुद्धा ना खूप मजेशीर आहात बाबा. तर तो दादा म्हणतो अरे तसं नाही, आमच्या दोघांच्या पेक्षा जास्त तुम्ही दोघे मजे मजेशीर आहात. तुम्ही मगाशी दोघे जे काही भांडत होतात ना ते एकदम बेस्ट होतं. म्हणजे तुम्ही त्यांच्या पुढ्यातनं जेव्हा ताट घेतलं ना तेव्हा तुमच्याकडं असं बघत होती की म्हणजे खाऊ का गिळू. तर तेव्हा पार्थ म्हणतो अहो ते आमचं फिसकारणारं मांजर आहे, फिसकारतं कधी कधी माझ्यावर. तर तेव्हा तो दादा म्हणतो नाही नाही, ते फिसकारणं जरी असलं ना तरी सुद्धा ते नख मारत नाही. काय आहे माहिती आहे का, फिसकारणारं मांजर आपल्यावरती फिसकारण्याचं नाटक करतं, नंतर ना ते आपल्याला गोंजारतं. अहो संसारामध्ये हे असंच असतं, फिसकारणं आलं, हसणं आलं, रडणं आलं, फुगणं आलं, रागावणं आलं, रुसणं आलं, त्याशिवाय संसारामध्ये मजाच नाही. आता जेवणाचं ताट नाही का वेगवेगळ्या पदार्थाने चवीसाठी असतं, त्यामुळेच ना त्या जेवणाला छानपैकी चव येते. अहो तसंच आहे आपल्या संसाराचं. असं त्यानं सांगितल्यानंतर पार्थ मात्र थोडासा गंभीर होतो आणि मनातल्या मनात बोलू लागतो. आणि मनातल्या मनात बोलून झाल्यानंतर तो त्या दादाला म्हणतो पण जर एखाद्याला समोर वाढलेलं संसाराचं ताटच नको असेल तर? तर तेव्हा तो दादा म्हणतो जर नको असेल ना तर अख्खं ताट समोर पुढ्यामध्ये ठेवायचंच नाही. त्याच्या संसाराच्या ताटामध्ये ना रोज वेगळे वेगळे पदार्थ ठेवायचे. म्हणजे रागासाठी झणझणीत रस्सा ठेवायचा, प्रेमासाठी गोड गुलाबजाम ठेवायचे, आंबटपणासाठी लोणचं वाढायचं आणि जर समजा फुगा आला असेल तर तो फुगा फोडण्यासाठी तळलेला पापड वापरायचा आणि एखाद्या दिवशी जेवण फार आळणीच करायचं. पहिल्या घासाला तोंड उचकटलं की मग त्यामध्ये ना चिमूटभर मीठ टाकायचं. मग ना संसाराला नुसती चव येत नाही तर संसारामधला गोडवा सुद्धा वाढतोय. असं त्या दादाने सांगितल्यानंतर आता पार्थ मात्र त्या गोष्टींचा विचार करू लागतो. तर मित्रांनो आता दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे घरामध्ये वसुंधरा मात्र विचार करत म्हणजे ती थोडीशी घाबरूनच उभी असते आणि तिला आता नंदिनीचे सगळे शब्द आठवत असतात. ती तिला म्हणालेली असते की मला किडनॅप करणाऱ्या वसु आत्याच होत्या, हा पुरावा ना पुढच्या चोवीस तासात आणून देईन मी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा वसु आत्या, नंदिनी बोलून नाही तर करून दाखवते. असं ती सगळा विचार करत आपल्यातच हरवून गेलेली असते. इतक्यात मा मागून विक्रम तिथं येतो आणि ताई अशी तिला हाक मारतो आणि त्यानंतर तो समोर येऊन गणपती बाप्पाला नमस्कार करतो आणि तेव्हा वसुंधराकडे बघतो तर मित्रांनो आता वसुंधरा रडायचं नाटक करू लागते. तर विक्रम तिला म्हणतो, अगं ताई तू रडतेस कशासाठी? अगं रडण्याचा दिवस नाही तर आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. अगं आज ना बहीण भावाचं नातं साजरं करण्याचा दिवस आहे आणि अगं रक्षाबंधन आहे आज, विसरलीस का तू? अगं हे बघ मी तयारी करून वाट बघतोय तुझी. तर तेव्हा वसुंधराच्या मात्र डोळ्यातून पाणी येत असतं आणि ती विक्रमकडेच बघत असते. तर विक्रम तिला म्हणतो, ए बघ आता तू छान तयार हो, रडू नकोस बरं, रडायचं बंद कर आणि पटकन राखी बांधायला घे चल. तर तेव्हा वसुंधरा म्हणते, अरे विक्रम मी रडत नाही आहेत, हे आनंदाचे अश्रू आहेत आणि तुला खरं सांगू का विक्रम, मी अरे आस लावून बसले होते तू येशील आणि माझ्याकडून राखी बांधून घेशील आणि हे बघ ओवाळणीची सगळी तयारी सुद्धा केली आहे आणि राखी सुद्धा आणली आहे असं म्हणून ती त्याला राखी सुद्धा दाखवते. पण मग मनात विचार आला की आज तू माझ्याकडून राखी बांधून घेण्यासाठी हात पुढे नाहीच केलास तर, असं तिने म्हटल्यानंतर विक्रम मात्र तिच्याकडे बघू लागतो. तर वसुंधरा आता मनातल्या मनात म्हणते की विक्रम नक्कीच माझ्याकडून राखी बांधून घेईल आणि या अतूट धाग्यामध्ये मी विक्रमला असा जकडून ठेवेन की यानंतर काहीही झालं ना तरी सुद्धा तो माझीच रक्षा करेल, नंदिनीची नाही, असं ती सर्व मनातल्या मनात बोलून विक्रमला मात्र ती आता आपल्या जाळ्यात ओढायचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो आजच्या भागात एवढंच, बघूया पुढील भागात काय होणार आहे ते. मित्रांनो काव्या आणि पार्थ आता चाललेले असतात तर तेव्हा काव्या त्या दोघांना येतो असं म्हणते. तर तेव्हा ती बाई काव्याला म्हणते, अगं येतो कसं म्हणतेस, मग हळद कुंकू लावावं लागेल. तर आता दुसरीकडे रम्या नंदिनीला म्हणू लागते, आता तुझ्याकडे बारा तास उरलेले आहेत आणि या बारा तासात जर तू पुरावे दाखल केले नाहीस तर तुझं काय करायचं आहे ना हे तू नीट लक्षात ठेव नंदिनी, असं ती बोट करून आता नंदिनीला म्हणते. तर मित्रांनो आता दुसरीकडे वसुंधरा चक्क दीपककडे कारागृहात पोहोचलेली असते आणि ती त्याला म्हणते, आता तूच मला मदत करू शकतोस, असं तिने म्हटल्यानंतर आता दीपक मात्र तिच्याकडे एकसारखा बघू लागतो. तर मित्रांनो आता दीपक नंदिनीला मदत करणार का वसुंधराला मदत करणार हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कळेलच. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.